माजी महापौर आणि दलित चळवळीचे नेते विवेकरावजी कांबळे यांचे दुःखद निधन. दलित नेता काळाच्या पडद्यामागे हरपला. आर पी आय पक्षाचे ज्येष्ठ नेते, प्रदेश उपाध्यक्ष, दलित चळवळीचा खंबीर नेता, माजी महापौर विवेकरावजी कांबळे यांचे आज दुःखद निधन झाले आहे. पुणे येथे त्यांच्यावर उपचार सुरू असताना आज त्यांची प्राणज्योत मालवली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे निकटवर्ती आणि दलित चळवळीचा नेता अशी विवेकरावजी कांबळे यांची ओळख होती. चाळीस वर्षे नगरसेवक आणि SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे महापौरपद त्यांनी भूषवले होते. या माध्यमातून त्यांनी जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचा आटोकाट प्रयत्न केला. आज SANGLI जिल्ह्यातील दलित चळवळीचा सूर्य काळाच्या पडद्याआड गेल्याने सर्वत्र शोककळा पसरली आहे. SANGLI जिल्हा फुटबॉल असो वा मा या माध्यमातून फुटबॉल खेळाडूंना अनेक क्षेत्रात संधी उपलब्ध करून दिली. आज त्यांच्या दुःखद निधनाची वार्ता समजल्यानंतर SANGLI जिल्ह्यात शोकाकुलपणा पसरलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.